आत्या आत्या छान छान पुरी केली.
नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी तांदळाच्या पिठाची आणि ओल्या नारळाची पुरी बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि छोटे एक वाटी मी नारळ घेतलेला आहे, ओला नारळ आहे. तर ह्याला आपल्याला आता बारीक करून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी ओतून मी नारळ बारीक करून घेतलेला आहे. तर हे ओला नारळ मी ह्यात टाकून घेते. तर ह्यात मी आता चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आपल्याला आता ह्यात गरम पाणी ओतायचं आहे. गरम पाण्यामध्ये मी तिंबून घेणार आहे. तर पाणी इथं मी गरम करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला तिंबून घ्यायचं. तर बघा, छान असा मी पिठाचा गोळा तिंबून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून घेते ह्याच्यावरून. तर आपल्याला आता ह्याची पुरी लाटायला घ्यायची. तर मग आपण ह्याचं काय करायचं?
आत्या मला पुरी घालायची.
पुरी करायची, बरं करूया. तर छान असा मी एक गोळा करून घेतलेला आहे. माझ्याकडे पापडाची मशीन आहे, त्याच्यावर मी ही गोळी ठेवलेली आहे. एक तेल पिशवी कट करून घेतलेली आहे. तर गॅसवर मी तेल पण ठेवलेलं आहे तापत. तर मी एवढी छोटीशीच पुरी केली आहे, जास्त पण मोठी केलेली नाही. आपण ह्याला आता तेलात टाकून घेऊया.
आत्या म्हणलं मी.
बघा, अशी टंब अशी पुरी फुगलेली आहे. दोन्ही साईडने छान अशी आपल्याला तळून घ्यायचे. तर टंब अशी छान अशी पुरी फुगलेली आहे. तर ही पुरी माझ्या समूसाठी आहे. धर समू पुरी पोळल. हा, कशी झाली आहे पुरी समू?
छान छान.
तर बघा, पांढऱ्या शुभ्र अशा सगळ्या पुऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत त्या आणि टंब अशा फुगलेल्या आहेत त्या. तर अशा प्रकारे तांदळाच्या पिठाच्या आणि ओल्या नारळाच्या मी पुऱ्या पांढऱ्या शुभ्र अशा बनवून घेतल्या. त्यांनी सगळी पुरी अशी टंब फुगलेली आहे. तर तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.